हाय हॅलो मित्रमंडळींनो, तर मी आत्ता बनवते मस्त यमी ब्रेड आणि अंड्याची रेसिपी. चला तर तुम्हाला दाखवते. त्यासाठी एक अंड आधी मी फेटून घेणार आहे आणि त्याच्यात थोडं मीठ, कांदा, कोथिंबीर, लाल तिखट आणि परत त्याला फेटून घ्यायचे. मी दोन ब्रेडची बनवते, एका माणसासाठी इनफ होतात. आणि त्याला मधनं कट करायचं, परत त्याला मधनं कट करायचं, एका ब्रेडचे चार स्लाईस करायचे आणि जे अंड्याचं बॅटर केलं होतं त्याच्यात त्याला मस्त असं कोट करायचं आणि तव्यावरती अलटून पालटून मस्त असं शेकून घ्यायचं. दुसऱ्यासाठी सेम फक्त चिली फ्लेक्स आणि ऑरेगॅनो टाकायचं, मस्त त्याला असं मिक्स करायचं आणि त्याच्यात पण सेम ब्रेड टाकायचा. इतकं मस्त बनतं ना गाईज. आणि सेम त्याला परतून घ्यायचं, टमॅटो केचपसोबत खायचं. ओ my God. आणि शायनिंग मारणं मी सोडत नाही, सो मी हे करणार आहे, चॉपस्टिकसोबत खाणार. आणि जे प्लेनवालं होतं ते यम्मी होतं, टेस्टी होते, बट जे सेकंडवालं होतं, ओ my God guys, इतकं भारी लागत होतं ते. त्याच्यात मी चिली फ्लेक्स आणि ऑरेगानो टाकलेलं. आह, खाऊन मला असं वाटलं वाह क्या बात यार, क्या बनाया तूने. आणि अशाच छान छान रेसिपीज जर तुम्हाला हव्या असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा गाईज. ओके, आणि मला आत्ताही तोंडाला पाणी सुटते. It's very amazing recipe, so नक्की ट्राय करा. Okay, bye bye.